मध्य प्रदेशात कोल्ड्रिफ कफ सिरपमुळे एकवीस बालकांचा मृत्यू झाल्याच्या धक्कादायक घटनेनंतर कोल्हापुरातही औषध सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर हिंदू जनसंघर्ष समितीनं जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार स्वप्नील पवार यांना निवेदन सादर करून कोल्हापुरात विशेष औषध तपासणी पथक स्थापन करण्याची मागणी केली आहे. मध्य प्रदेशात कोल्ड्रिफ कफ सिरपमुळे तब्बल एकवीस बालकांचा मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण देशभरातून चिंता व्यक्त केली जातीये. याच पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यात अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी हिंदू जनसंघर्ष समितीनं जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर केलं. या निवेदनात औषध निर्मिती आणि विक्री व्यवस्थेतील गंभीर त्रुटींचा उल्लेख करत जिल्हास्तरावर विशेष औषध तपासणी पथक स्थापन करण्याची मागणी करण्यात आली आहे. समितीनं नमूद केलं आहे की औषध निरीक्षकांची संख्या अपुरी असून तपासणी प्रक्रिया अनेकदा केवळ कागदोपत्री राहते. अनेक औषध दुकाने, क्लिनिक आणि रुग्णालयांमध्ये विकल्या जाणाऱ्या औषधांचे नियमित नमुना परीक्षण होत नाही. निवेदनात नऊ महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये औषध सुरक्षा समिती स्थापन करणे, दर महिन्याला नमुना चाचणी अनिवार्य करणे, बालकांसाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांचे विशेष परीक्षण करणे, तसंच सर्व औषध विक्री परवाने सार्वजनिक करणे या मागण्यांचा समावेश आहे. हिंदू जनसंघर्ष समितीनं जिल्हा प्रशासनाला पंधरा दिवसात आढावा अहवाल जाहीर करण्याची मागणी केली आहे. तहसीलदार स्वप्नील पवार यांना हे निवेदन देण्यात आलं असून प्रमुख उपस्थितांमध्ये अभिजित पाटील, आनंदराव पवळ, स्वप्नील पवार, कविराज कबुरे, राजेंद्र तोरसकर, संभाजी थोरवत, महेश पवार, अजय सोनवणे आणि सुरेश जाधव यांचा समावेश होता.